नगरपंचायत निवडणुकीमध्ये राणे बंधूंनी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटले. नितेश राणेंना निलेश राणेंनी आव्हान दिलं. मात्र या राजकीय लढाईला नारायण राणेंचा आशीर्वाद आहे का? आणि नितेश राणे आणि निलेश राणेंमध्ये कसा संघर्ष पेटलाय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
कोकणात राणे बंधू आमने सामने, भावांच्या संघर्षाला नारायण राणेंचा आशीर्वाद, नवी समीकरणं कुणाच्या पथ्यावर?
आजपासून प्रत्येक माणूस हा संदेश पारकर आहे, लक्षात ठेवा. या कणकवलीमध्ये झेंडा हा शहर शहर विकास आघाडीचाच लागला पाहिजे. आणि आता आपण तुमच्या बरोबर आहे. कोणी आला तर फक्त फोन करा.
ऐकलं, मंत्री नितेश राणेंच्या मतदारसंघात जाऊन थेट निलेश राणेंनी कणकवली नगरपंचायत जिंकण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे कोकणात भाजपचे राणे विरुद्ध शिंदे सेनेचे राणे आमने सामने आलेत. मात्र कोकणातील समीकरण नेमकं कसं आहे ते पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन नगर परिषद तर एक नगरपंचायतीची निवडणूक आहे. वेंगुर्ले, सावंतवाडी, मालवणमध्ये स्वबळावर लढत आहे. कणकवलीत शिंदे सेनेचा शहर विकास आघाडीला पाठिंबा तर भाजप स्वबळावर लढते. विधानसभेला नितेश राणेंना आव्हान देणाऱ्या संदेश पारकर यांना निलेश राणेंचा पाठिंबा आहे. खरं तर ठाकरे सेनेच्या संदेश पारकर यांनी शहर विकास आघाडी स्थापन केली, त्याला शिंदे सेनेनं पाठिंबा दिलाय. तर नितेश राणेंनी एकला चलोचा नारा दिलाय. त्यामुळे दोन्ही भाऊ आमने सामने आले असले तरी Nilesh Rane शंभर टक्के योग्य आहेत असं वक्तव्य नितेश राणेंनी केलं. तर आपण शहर विकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय नारायण राणे आणि एकनाथ शिंदेना विचारून घेतल्याचं निलेश राणेंनी स्पष्ट केलंय.
आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटांनी त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला त्या पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, शंभर टक्के शिवसेनेला न्याय देत आहेत ना.
राणे साहेबांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या शहर विकास आघाडीमध्ये सांगून, त्यांना सांगून, आमचे सर्वोच्च नेते शिंदे साहेब आणि राणे साहेब त्यांच्या परवानगीने पायाला हात लावून आशीर्वाद घेऊन आम्ही इकडे आलेलो आहोत, लपून छपून नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं, हे तुम्ही कुठून शब्द आणले मला माहीत नाही, पण ही शहर विकास आघाडी निवडून आणण्यासाठी शिवसेना जे एवढं योगदान द्यायचं आहे तेवढं देणार.
खरं तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीनं ठाकरेंचा बालेकिल्ला जिंकला. एवढंच नाही तर कोकणातील पंधरा जागांपैकी आठ जागांवर शिंदे सेना, चार जागांवर भाजप, तर दोन जागांवर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एका जागेवर ठाकरे सेनेनं विजय मिळवला. कोकणात शिंदे सेना वरचढ असतानाही भाजप शिंदेंचा प्रभाव मान्य करण्यास तयार नाही. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेनं स्वबळाचा नारा दिलाय. आता राणे बंधू एकमेकांविरोधात उभे ठाकल्यानं कणकवलीत भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे बाजी मारणार की निलेश राणेंनी पाठिंबा दिलेले संदेश पारकर?
याकडे राज्याचं लक्ष लागलंय. मात्र कणकवलीतील लढाईत कोणते राणे बाजी मारणार याचीच उत्सुकता आहे. Vinayak Vanjare, Saam T V news, Sindhudurg.